आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. चिंचोली गहिनीनाथ गड ते पंढरपूर या संत वामनभाऊ महाराज यांचे जामखेड शहरात आगमन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष राजेंद्र गोरे यांनी दिंडीचं फटाक्यांच्या आतषबाजीत मोठ्या उत्साहात भव्य असं स्वागत करण्यात आलंय. शहरातील जांबवाडी येथून आगमन झालंय. या दिंडीचे जामखेड शहरातील तपनेश्वर रोडवर भव्य स्वागत करताना भाविकांनी चहा, नाश्ता, बिस्किटे व फराळांच्या पदार्थाचं वारकऱ्यांना वाटप करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष राजेंद्र गोरे, अशोक शिंदे, उमेश माळवतकर, विकास महारनवर, रवींद्र जाधव, संजय परदेशी, बंडू डांगरे, मगन चव्हाण, प्रसाद पाटील, गणेश गायवळ, बंडू नेटके, राजू धाऊड, नितीन शस्त्रकार, बजरंग डुचे, दत्तू उतेकर, संजय सासवडकर, विजय भोसले, प्रवीण होळकर, आतिश भोसले, आजीनाथ वराट, अक्षय माने, विवेक वाघमारे, दिगंबर पवार, दादा गोरे, जयदीप वेदपाठक, शिकारे सर, गोविंदराव काळे, मुकुंद पोकळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
आज संत वामन भाऊची दिंडी विठ्ठल महाराजांच्या नेतृत्वाखाली आज जामखेडमध्ये प्रस्थान होत आहे. तपनेश्वर गल्लीच्या नागरिकांनी त्याचं उत्स्फूर्त स्वागत केले. महिलांनी जागोजागी रांगोळी काढून दिंडीचं स्वागत केले. गल्लीतील नागरिकांच्या वतीने दिंडीतील वारकऱ्यांना बिस्किट, केळी याचं वाटप केलं जात आहे. हा मोठा उत्सव आज या विभागात केला जातो आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.